प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
कोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज भीख कोण घाली. तुकोबारायांनी म्हणावं, आम्हाला लोकांनी इथपर्यंत संघर्षाची वेळ आणली, आम्हाला गावातही नाही राहू दिलं, गाव सोडून आम्हाला जावं लागलं. एवढंच नाही सज्जन हो, प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये, अहो माझ्या तुकोबारांच्या जीवनामध्ये किती त्रास, किती त्रास. गाढवावर बसून धिंड काढावी, गनिमी कावा करून तुकोबारायांना घरी आणून बोलवावं आणि आंघोळ घालायची म्हणून उकळतं पाणी तुकोबारायच्या अंगावर टाकलं. सज्जन हो, काय वाटलं असेल?
जळे माझी काया.
वा
जळे माझी काया लागला वनवा,
हो,
जळे माझी काया लागला वनवा, धाव रे केशवा माय बापा, माय बापा धाव रे केशवा माय बापा.
जळे माझी काया लागला वनवा. अंगावर उकळतं पाणी टाकलं नाही बाप, लाही लाही झाली अंगाची, पण नाही बोलले माझे तुकोबाराय कोणाला काही. निमूटपणे ते सगळं सहन केलं. प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये सज्जन हो हा त्रास लोकांनी देण्याचं काम केलं. ऐका सज्जन हो, जर त्या काळामध्ये त्या लोकांनी हा त्रास नसता दिला तर माझ्या संतांचं संतत्व या जगाच्या समोर आलंच नसतं मायबाप. अहो, ज्या वेळेला माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांना मांडे खाण्याची इच्छा झाली, आपल्या चिमुकल्या मुक्ताई समोर ज्ञानोबारायांनी म्हणावं, अगं मुक्ते, मायबाप निघून गेल्यापासून आजपर्यंत एकदाही मांडे खाण्याची इच्छा पूर्ण झाली नाही ग मुक्ते. जोपर्यंत आई होती तोपर्यंत गोड गोड मांडे ती करून खाऊ घालायची. आज मांड्याची आठवण झाली की आईची आठवण येते बघ. चिमुकल्या मुक्ताईला माझ्या ज्ञानोबारायांनी सांगितलं. मुक्ताईनं म्हणावं, अरे दादा कशाला विलंब करतोयस? अरे दादा आई नसली तर काय झालं दादा, तुझी ताई जिवंत आहे ना. अरे जा आळंदी गावामध्ये मधुकरी मागून आण आणि मी तुला त्या पिठाचे मांडे बनवून देते, जा दादा. माझ्या ज्ञानोबारायांनी सज्जन हो झोळी आपल्या काखेमध्ये अडकवली. काखेमध्ये झोळी ज्ञानोबारायांनी अडकवली आणि आळंदी गावामध्ये ज्ञानोबाराय मधुकरी मागण्यासाठी जात आहेत. दारोदार ज्ञानोबारायांनी भिक्षा मागितली. माईबाप चार घरी पसाभर पीठ ते चार घरचं ज्ञानोबारायांनी आपल्या झोळीमध्ये टाकलंय. आणि चार घरचं ते पीठ घेऊन जेव्हा माझे विश्वमाऊली ज्ञानोबाराय सिद्धबेटाच्या दिशेने निघाले, आळंदी गावातून बाहेर पडतात न पडतात तेवढ्यात ऐन वेसीमध्ये घोड्यावरती बसून घोडस्वार येतोय. नाव त्याचं विसोबा. पाहिलं माझ्या ज्ञानोबारायांना आणि विचारायला लागला, ए संन्यासाच्या कार्ट्या, अरे कुठे गेला होतास? आळंदी गावामध्ये जाण्यासाठी मनाई केलेली असताना, मज्जाव केलेला असताना काय असतं काम तुमचं? काका, मायबाप निघून गेल्यापासून काका आजपर्यंत एकदाही मांडे खाण्याची इच्छा पूर्ण झाली नाही काका. आज असं वाटलं आई जी मांडे खाऊ घालत होती त्या मांड्याची आठवण आली ना, म्हणून काका आळंदी गावामध्ये आलो, परवानगी नसतानाही आलो. चार घर भिक्षा मागितली, पसाभर पीठ घेऊन सिद्धबेटाच्या दिशेने निघालोय काका. अरे मांडे खाण्याची इच्छा अरे आमच्यासारख्या विद्वानांना पंडितांना व्हावी, तुमच्यासारख्या संन्यासाच्या कार्ट्यांनी मिळाले तर शिळे तुकडे खावे, अन्यथा उपवासी झोपावं. असं म्हणून सज्जन हो तो घोड्यावरून उडी मारतोय विसोबा. विसोबाने माझ्या ज्ञानोबाराच्या काकेमध्ये अडकवलेली ती झोळी हिसकाटून घेतली सज्जन हो. आणि त्या झोळीत जे काही पसाभर पीठ होतं ते सगळं पीठ त्या विसोबाने जमिनीवरती टाकलं सज्जन हो. एवढ्यावर नाही थांबला तो विसोबा. विसोबानं जमिनीवरती पीठ टाकलं सज्जन हो, पण आपल्या पायातल्या खेटरानं ते पीठ माती मोल करायला सुरुवात केली. ज्या वेळेला तो विसोबा ते पीठ माती मोल करत होता, माझ्या ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून अश्रूच्या घळघळ धारा यायला लागल्या.
कोणाला सांगावं ते दुःख सज्जन हो, ज्या जगाला दुःख सांगायचं ते जग कोणी ऐकायला तयार नाही. संन्यासाची कारटे म्हणून हिनवण्याचा प्रयत्न लोक करतायत. कोणाला सांगावं आपलं दुःख सज्जन हो, निमूटपणे ते दुःख गिळतायत ज्ञानोबाराय. घळघळ अश्रूच्या धारा डोळ्यातून येत आहेत. तसंच ते माती मोल झालेलं वरचं वरचं पीठ ज्ञानोबारायने झोळीमध्ये टाकलं. डबडबल्या डोळ्यानं माझे ज्ञानोबाराय सिद्धबेटाचा रस्ता धरता सज्जन हो आले ज्ञानोबाराय सिद्धबेटाकडे. मुक्ताईनं पाहिलं माझा दादा आलाय, माझ्या दादानं आता पीठ आणलं असेल, माझ्या दादाला मी गोड मांडे खाऊ घालेल. मनामध्ये स्वप्न रंगवू लागली मुक्ताई. पण जसं ज्ञानोबाराय जवळ आले, जवळ आल्यानंतर मुक्ताईनं ज्ञानोबारायाकडे पाहिलं, ज्ञानोबारायाच्या डोळ्यातून अश्रूच्या घळघळ धारा जेव्हा मुक्ताईनं पाहिल्या, धावत गेली मुक्ताई. 5 वर्षाचे लेकरू सज्जन हो धावत गेली, ज्ञानोबारायाच्या कमरेला मिठी मारली. दादा दादा का रे रडतोयस दादा? अरे मारलंय का दादा तुला कोणी? दादा शिव्या घातल्यात का रे तुला कोणी? अरे तुला वाईट बोललं का रे दादा? सांग ना रे दादा, का रडतोयस दादा? ज्ञानोबारायाने माझ्या त्या चिमुकल्या मुक्ताईला आपल्या हृदयाला लावलं सज्जन हो. मुक्ताई पुन्हा पुन्हा विचारते, अरे दादा सांग ना दादा, अरे दादा बोल ना दादा, का बोलत नाहीयेस तू? अरे मारलंय का तुला कुणी? शिव्या घातल्यात का? सांगणार रे दादा. ज्ञान दादा, ज्ञान दादा, ज्ञान दादा, ज्ञान दादा, दादा दादा, अरे दादा बोलणार रे दादा, दादा का रडतोय सांगणार रे दादा, मारलंय का कोणी तुला? टप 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 डोळ्यातून अश्रूचे थेंब ज्ञानोबारायांच्या येतात. मुक्ताईला हृदयाला लावलं आणि मुक्ताईला माझ्या ज्ञानोबारायांनी म्हणावं, ग मुक्ते, वाटलं होतं आज माय बापाच्या माघारी मांडे खायला मिळतील म्हणून, पण नाही ग मुक्ते. गरीब माणसाचं दैव सुद्धा गरीबच असतं मुक्ते, गरीब माणसाचं दैवही गरीब असतं. वाटलं होतं गोड मांडे खाता येतील, पण मुक्ते रस्त्याने येत होतो, रस्त्याने येता येता चार घर भिक्षा मागून आणलेलं ते पसाभर पीठ, त्या विसोबाने ती झोळी घेतली आणि आपल्या पायातल्या खेटरानं तुडवलं ग, मातीमोल केलं, ते पीठ मातीमोल केलं. ज्ञानोबाराय डबडबल्या डोळ्यानं सांगत होते, सज्जना हो, लोक म्हणतात संतांनी त्रास सहनच करावा, सहनच करावा. अरे त्यांनाही मन असतात, त्यांनाही भावना असतात, कधी त्यांच्या मनाचा त्यांच्या भावनांचा आपण विचार केला पाहिजे. सांगून जाईल सज्जन हो एक वाक्य, आपण जर सज्जनांना, सज्जन माणसाला, सरळ माणसाला जर आपण त्रास दिला ना, तर तो सज्जन तुम्हाला काही नाही म्हणणार, तो गरीब तुम्हाला काही नाही म्हणणार, पण ते अस्तित्व मात्र त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही सज्जन. अस्तित्व नाही सोडणार आपल्याला. त्या अस्तित्वामध्ये खूप ताकद असते आणि त्याचा परिणाम सज्जन हो माझ्या मुक्ताईनं पुन्हा ज्ञानोबारायांना पाठवलं, दादा जा दादा आळंदी गावामध्ये. गेले ज्ञानोबाराय पुन्हा कशासाठी? दादा मांड बनवते तुला, आहे त्याच पिठाचं मी मांड बनवते, दादा जा. गेले ज्ञानोबाराय, प्रत्येक दारोदारी हिंडले, पण माझ्या ज्ञानोबारायांच्या नशिबी फुटकं गाडगंही नव्हतं सज्जन हो त्या काळात. नाही दिलं लोकांनी. आणि त्याचा परिणाम आजही गाडगे मडके बनवणारा समाज, त्याचा परिणाम आजही आळंदी गावात भोगतो. आळंदीमध्ये सज्जन हो गाडगे मडक्याची भट्टी तिथं पेटल्या जात नाही. जो कोणी त्या गाडग्या मडक्याची भट्टी आळंदीमध्ये पेटवतो निर्वंश होतो, निर्वंश होतो सज्जन हो. कमी त्रास नाही झाला संतांच्या जीवनामध्ये, पण केला सहन तो. बरं, त्रास सहन करून च्या करून ज्यांनी त्रास दिला, ज्या लोकांनी त्रास दिला त्यांच्याबद्दल सुडत्वाची भावना सुद्धा अंतःकरणात नाही. जे कडांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. त्या दुष्टांविषयी वाईट भावना अंतःकरणात नाही ठेवली. दिला लोकांनी त्रास, केला सहन माझ्या संतांनी सज्जन हो, कारण पाऊल टाकायचं होतं क्रांतीच्या दिशेने, काहीतरी या जगापेक्षा वेगळं करायचं होतं. कमी त्रास नाही झाला संत मीराबाईला. अशा घराण्यात जन्माला आली ज्या घराण्याची परंपरा मर्यादा होती, नखा एवढं अंग सुद्धा उघडं नाही ठेवायचं. राजपुताना घराण्यात, राजघराण्यात जन्माला आलेली महिला संत मीरा तंबोरा घेतला, विना तो तंबोरा आपल्या गळ्यामध्ये टाकलाय, पायात घुंगर बांधले आणि भरलेल्या संतांच्या सभेमध्ये मेळाव्या चौकामध्ये जाऊन मीरा नाचायला लागते सज्जन हो, ताता थैया नाचते. घुंगर घुंगर बांध मीरा नाचे रे पग घुंगरू, घुंगर घुंगर बांध कर नाचे रे पग घुंगरू.
घुंगर बांध मेरा नाच रे घुंगरू, घुंगरू बांध मेरा नाच रे
लोक कहे मीरा भई बावरी, पाप कहे कुल नासी रे.
लोक कहे मीरा हो बावरी, कहे कुल नासी रे.
लोक कहे
मीरा
जय हो, जय हो. घराण्याच्या मर्यादा, घराण्याच्या परंपरा.
नाची रे नाची रे नाची रे, हो नाची रे मीरा नाची रे. आहा, कधी कथक नृत्य, आहा, कधी लोकनृत्य. नाही नाही मायबा, लोक कहे मीरा भई बावरी. ऐका, लोक नुसतं म्हणत होते ही पोरगी पागल झाली आहे, पण तिचा बाप काय म्हणत होता? बाप कहे कुल नासी रे, बाप कहे कुल नासी रे,
नाचूंगी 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 हरि गुण गावत नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी, नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी, नाचूंगी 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 नाचूंगी।
जेव्हा मीराबाई नाचायची ना सज्जन हो, लोकांनी म्हणावं ही पोरगी पागल झाली, वेड लागले या पोरीला, पागल झाली म्हणायचे, पागल झाली. लोक संतांना काय म्हणतील नवल नाही, लोक संतांना म्हणत असतात ते पागल आहेत, पागल. पागल म्हटल्याचं काही वाईट वाटत नाही संतांना. संत कहते हैं इन बिगड़े दिमागों में भरे अमृत के लच्छे हैं. लच्छे म्हणजे कुंभ, घागरी. इन बिगड़े दिमागों में भरे अमृत के लच्छे हैं, हमें पागल ही रहने दो क्योंकि हम पागल ही अच्छे हैं. संतांना त्याचं वाईट वाटत नाही. वृंदावनामध्ये एक महात्मा, पागल कोणाला म्हणावं, जिन्होंने गल को पा लिया है उसका नाम पागल होता है. ज्यांनी परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी ज्यांनी पागलपणाचं सोंग घेतलं सज्जन हो, ते संत आहे. वृंदावनात एक महात्मा होऊन गेला. आजही जर तुम्ही वृंदावनमध्ये गेलात तर एक अत्यंत भव्य मंदिर वृंदावनामध्ये आहे आणि ते मंदिर आहे एका महात्म्याच्या नावाने. त्या महात्म्याचं नाव आहे पागल बाबा. आजही वृंदावनातले लोक मोठ्या प्रेमाने ते bhajan गातात. हम पागल हम पागल, हम पागल है पागल वृंदावन धाम के, हम पागल है पागल वृंदावन धाम के,
पागल है पागल वृंदावन धाम के, हम पागल है पागल वृंदावन धाम के,
हम पागल है पागल वृंदावन धाम के,
हम पागल है पागल वृंदावन धाम के, हम पागल है पागल वृंदावन धाम के, हम पागल है पागल वृंदावन धाम के।
मीराबाईला लोक पागल म्हणायचे, तुकोबारायांना लोक पागल म्हणायचे, पण तुकोबारायांनी म्हणावं हो, देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग त्यजियला. माणसानं संसारासाठी पागल होऊ नये. पागल जरी झालं ना माणसानं, वेड जरी झालं तर देवासाठी व्हावं सज्जन हो. लोक संतांना माझ्या नाव ठेवायचे, नको नको ते शब्द वापरायचे, पण संत कधी डगमगले नाही. संघर्ष केला संतांनी, बाह्य जगतासोबत संघर्ष केला आणि अंतर जगताशी सुद्धा संघर्ष केला. संघर्ष करणं म्हणजे काय हो? संघर्ष करणं म्हणजे युद्ध करणं. आता युद्ध करणं कोणाचं बी काम आहे का? कोणाचंही काम युद्ध करणं नाही सज्जन हो. त्याच्यासाठी आपल्या अंतःकरणामध्ये वीरता लागते. वीरता, वीरांचं काम आहे युद्ध करणं.
गप्पा मारत बसणाऱ्या लोकांचं काम नाही युद्ध करणं. भारत देशाच्या बॉर्डरवरती उभ्या असलेल्या माझ्या भारत देशाच्या नौजवानांना विचारा, युद्ध करणं काय असतं. अरे सदैव भारत देशाच्या त्या बॉर्डरवर उभं असताना आपल्या मस्तकाला सदैव कफन बांधून जे डोळ्यात तेल घालून उभे असतात, कोणत्या दिशेने बंदुकीची गोळी येईल आणि कधी मस्तकाची चाळणी करून निघून जाईल कळत नसतं सज्जनाहो. इतकी भयान परिस्थिती. आणि तशाही परिस्थितीमध्ये -20 डिग्री सेल्सिअस एवढ्या तापमानामध्ये सुद्धा, कडाक्याच्या थंडीतही, जिथे इकडे आपल्या 10-10 ब्लँकेट अंगावर घेऊनही ती थंडी जात नाही, त्या -20 डिग्री सेल्सिअस मध्ये सुद्धा हातामध्ये ती बंदूक ताणून या देशाचं रक्षण करणाऱ्या नौजवानांना विचारा युद्ध काय असतं. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. देशासाठी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत देशाची सेवा करता करता भारत मातेचा गर्व, भारत मातेची मान उंचावण्यासाठी अहोरात्र भारत देशाच्या बॉर्डरवर उभेच असतात त्या सैनिकांना माझ्या विचारा युद्ध काय असतं. युद्ध करणं म्हणजे हातात शस्त्र घेऊन फक्त युद्ध केल्या जात नाही सज्जन हो. युद्धाचे अनेक प्रकार आहेत. साम दाम दंड भेद सगळ्या प्रकारच्या नीतींचं अवलंबन करणं, एवढ्या सगळ्या नीतींचं अवलंबन करूनही आपल्या देशाची गरिमा उंचावण्याचं काम जे करतात त्यांनी हातात बंदुकी नाही घेतल्या तरी त्यांचं ते युद्धच असतं. म्हणून तर गातात ना, दे दी हमें आजादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
अरे काही लोक असे सुद्धा असतात ज्यांनी हातात कधी शस्त्र घेतलं नाही, पण युद्धापेक्षा कमी संघर्ष त्यांनी जीवनात नाही केला. या भारत देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, अटलजींना विचारण्यात आलं, अटलजी तुमच्या अंतःकरणामध्ये काय भावना या देशाविषयी? अटलजींना म्हणावं, अरे जोपर्यंत या शरीरामध्ये शेवटचा श्वास आहे, जोपर्यंत शेवटचा रक्ताचा थेंब आहे, तोपर्यंत सेवा करत राहील या भारत मातेची. पण भारत मातेची सेवा करता करता जर मला मृत्यू आला, जर मला माझं बलिदान देण्याची वेळ आली, आणि तरी देखील तुम्हाला माझी देशभक्ती जर चेक करायची असेल, माझा मृत्यू झाल्यानंतर जिथे मला अग्निडाग दिला जाईल, माझ्या अस्थी माझे हाड ज्या वेळेला त्या पवित्र गंगा मैयाच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये विसर्जित केल्या जातील, जर या अटलजीची राष्ट्रभक्ती तपासायची असेल तर त्या अस्थी ज्या गंगेच्या पाण्याच्या प्रवाहात सोडलेल्या आहेत, त्या पाण्याच्या प्रवाहाच्या त्या लाटेला नुसतं कान जरी लावला, नुसतं कान लावला तरी एकच आवाज येईल, भारत माता की जय. ही असते सज्जन हो देशभक्ती, देशासाठी लढणं. ज्या वेळेला एक गोड प्रसंग आहे बघा अटलजींच्या जीवनातला. असं म्हणतात, एक फार हुशार असणारी पाकिस्तानची लाहोरची एक पत्रकार होती, पण ती पत्रकार अटलजीला आपल्या शब्दाच्या जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत होती. त्या पत्रकाराने, लेडीज पत्रकार होती, तिने प्रश्न केला, अटलजी आपकी ओर देख करके मैं आपसे फिदा हो गई हूं, मेरी मन में अभी एक ख्वाहिश जग उठी है, मैं ये चाहती हूं कि आपसे, आपके साथ मैं ब्याह करूं, शादी करूं आपके साथ, मैं तुम्हारे साथ शादी करना चाहती हूं, लेकिन अटल जी मेरा एक सवाल है, आप मुझे क्या देंगे उसके बदले में? मैं आपके साथ शादी करना चाहती हूं, लेकिन मेरी एक ख्वाहिश है, आप मुझे प्रसन्न होकर, खुश होकर के आप मुझे काश्मीर दे देंगे. ती म्हणते, अटलजीने तिला उत्तर दिलं, मी तुझ्या सोबत लग्न करेन, मी तुला काश्मीरही देईल, पण हुंड्याच्या रूपात तुला अख्खा पाकिस्तान मला द्यावा लागेल.
अख्खा पाकिस्तान दिला तर एकटं काश्मीर घेऊन काय करतील? का पाकिस्तान जर भारतात आला तर काय करणार आहे? काय विचार होते या लोकांचे सज्जन हो. युद्ध करणं सामान्य लोकांचं काम नाही बरं का, वीरांचं काम आहे, शूरांचं काम आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, निवडे तो बळी विरळा शूर, निवडे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉट.